तर ऑपरेशन सिंदूरबद्दल जगासमोर भारताची भूमिका ठामपणे मांडण्यासाठी आणि पाकिस्तानचं दहशतवाद कनेक्शन उघडं पाडण्यासाठी सरकारने एक सर्वपक्षीय शिष्टमंडळ तयार केलं. या शिष्टमंडळात एकोणसाठ जणांचा समावेश आहे. या शिष्टमंडळ तेहतीस देशांचा हे दौरा करणार आहे. पंतप्रधान मोदींचा नेमका काय आहे हा एक मिशन एक संदेश एक भारत प्लॅन, बघूया.
रविशंकर प्रसाद, सुप्रिया सुळे, श्रीकांत शिंदे, शशी थरूर, असदुद्दीन ओवेसी या सगळ्यांनी गृहपाठ करायला सुरुवात केली आहे. हा गृहपाठ आहे ऑपरेशन सिंदूरचा. Operation Sindoor करत भारतानं पाकिस्तानच्या दहशतवादाचा बुरखा कसा फाडला याची गोष्ट हे नेते तेहतीस देशांमध्ये जाऊन सांगणार आहेत. Operation Sindoor नंतर जगातले मोठमोठे देश भारताच्या बाजूने उभे राहिले. आता दहशतवादाचा मुद्दा आणखी ठामपणे मांडण्यासाठी आणि पाकिस्तान दहशतवाद कसा पोचतोय हे पुराव्यानिशी सिद्ध करण्यासाठी पंतप्रधान मोदींनी नवा प्लॅन आखलाय. मोदींच्या या प्लॅनचं नाव आहे एक मिशन एक संदेश एक भारत. या अंतर्गत एकोणसाठ सदस्यांचं शिष्टमंडळ तेहतीस देशांचा दौरा करणार आहे. यामध्ये एक्कावन्न नेते आणि आठ राजदूतांचा समावेश असेल. एनडीएचे एकतीस तर इतर पक्षांचे वीस नेते या शिष्टमंडळात आहेत. हे शिष्टमंडळ जगातल्या प्रमुख देशांना भेट देईल. विशेषतः संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या सदस्य देशांचे दौरे करण्यात येणार आहेत. या देशांमध्ये जाऊन Operation Sindoor आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादावर भारताची भूमिका हे नेते मांडणार आहेत. या शिष्टमंडळात भाजपचे बावीस, काँग्रेसचे सहा, आपचे दोन, टीडीपीचे दोन, शिवसेनेचे दोन तर नामनिर्देशित दोन लोकप्रतिनिधी आहेत. एक एक खासदारांचा पक्ष असलेल्या पंधरा प्रतिनिधींचा यामध्ये समावेश आहे.
देखिए, आज Operation Sindoor के माध्यम से भारत सरकार की राजनीतिक इच्छा शक्ति के चलते और भारतीय सैन्य शक्ति के अदम्य साहस और पराक्रम के चलते हमने देखा है कि कैसे एक नया डॉक्ट्रीन, एक नया टेम्पलेट स्थापित कर दिया गया है। और ये नया डॉक्ट्रीन ये है कि अब न्यूक्लियर गीदड़ भपकी से भारत नहीं डरेगा।
या शिष्टमंडळाची सात गटांमध्ये विभागणी करण्यात आली आहे. प्रत्येक गटाचं नेतृत्व एका खासदाराकडे देण्यात आलंय. प्रत्येक गटात आठ ते नऊ सदस्य आहेत. सर्व शिष्टमंडळांमध्ये किमान एक मुस्लिम प्रतिनिधीचा समावेश करण्यात आलाय. गट एकचं नेतृत्व भाजप खासदार बैजयंत पांडा, गट दोनचं नेतृत्व भाजपचे रविशंकर प्रसाद, तिसऱ्या गटाचं नेतृत्व जेडीयूचे संजय कुमार झा, चौथ्या गटाचं नेतृत्व शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे, गट पाचचं नेतृत्व काँग्रेस नेते शशी थरूर, गट सहाचं नेतृत्व द्रमुक खासदार कनिमोळी आणि सातव्या गटाचं नेतृत्व राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे करणार आहेत.
मी सर्वप्रथम तर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी मला एक जबाबदारी दिलेली आहे एका डेलिगेशनला लीड करण्यासाठी माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे. माझ्या आयुष्यातला खूप मोठा क्षण आहे की भारताचं नेतृत्व करण्याची एक जबाबदारी एवढ्या कमी वयामध्ये माझ्यावरती आलेली आहे आणि ती मला नरेंद्र मोदीजींनी दिली. मी त्यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि माझ्यासारख्या अनेक सात अजून डेलिगेशन जाणार, सात अजून लीडर्स वेगवेगळ्या पार्टीच्या पक्षाचे लोक जाणार आहेत. एक मोठी जबाबदारी आहे, ती जबाबदारी पूर्ण निष्ठेने जे आहे ते पार पाडण्याचा प्रयत्न माझा असेल.
भारताची प्रतिमा एक जबाबदार देश म्हणून आहे. प्रधानमंत्री मोदीजींचं नाव देशामध्ये एक नावलौकिक झालेलं आहे आणि म्हणून दहशतवाद हा फक्त भारताचा प्रश्न नाहीये, हा जगभरातली समस्या आहे. आणि अशा पद्धतीच्या शिष्टमंडळांच्या दहशतवाद झिरो टॉलरन्सच्या माध्यमातून या ठिकाणी दहशतवाद कायमचा संपला पाहिजे यासाठी ही जी काही पहल केलेली आहे, हे जे काही याला प्राधान्य दिले त्याबद्दल मी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजींना धन्यवाद.
या शिष्टमंडळात श्रीकांत शिंदे यांचा समावेश केल्यानंतर ठाकरे गटानं मात्र टीका केली आहे. उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव एका शिष्टमंडळाचे प्रमुख आहेत, हे महाशय परदेशात जाऊन देशाची काय बाजू मांडणार, असा सवाल संजय राऊतांनी केलाय.
भारतीय जनता पक्षाला प्रत्येक विषयाचं राजकारण करण्याची खाज आहे. आता तुमच्या महाराष्ट्रातले मुख्यमंत्र्यां उपमुख्यमंत्र्यांचे चिरंजीव आहे आहेत ना, एका शिष्टमंडळाचे प्रमुख आहे. आता हे महाशय परदेशात जाऊन देशाची काय बाजू मांडणार आहे? मी काय मांडणार काय? दहशतवादासंदर्भात मुळात इतक्या घाईघाईनं हे डेलिगेशन पाठवायची गरज नव्हती, हे माझं मत मी तुम्हाला सांगतो.
केंद्र सरकारनं तयार केलेल्या शिष्टमंडळामध्ये शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांचा समावेश आहे. मात्र अजित पवार गटाचे खासदार असलेल्या सुनील तटकरेंचा समावेश नाही. त्यावर विचारताच अजित पवार म्हणाले, आम्ही सगळे भारतीय आहोत.
त्यामध्ये देशाच्या वतीने, हे पक्षाच्या वतीनं नाही चालले, हे भारताच्या एकशे चाळीस कोटी जनतेच्या वतीनं हे वेगवेगळ्या देशांमध्ये चाललेले आहेत. आणि ज्यावेळेस भारताच्या अशा बॉर्डरवर काही संकटाचे संकट उभं राहतं किंवा काही समस्या उभ्या राहतात, त्यावेळेस नेहमीच भारतातल्या सर्व राजकीय पक्षांनी आणि भारतीय जनतेनी दाखवलेलं आहे, भारताच्या जनतेनी, की आम्ही सगळे भारतीय आहोत आणि त्या भूमिकेतनं हे त्या पक्षाचं नेतृत्व करायला नाही, भारताचं नेतृत्व करायला चाललेत. त्याच्यामुळं आपण काळजी करायचं काही कारण.
जगात आपली परराष्ट्र नीती आणि एक नवीन धोरण या ठिकाणी स्वीकारलं गेलं आहे की सगळीकडे जाऊन या संदर्भातली माहिती त्या ठिकाणी द्यावी. अशा वेळेला एन डी ए एक घटक आहे आणि त्याचबरोबर ती इंडी आघाडी म्हणजे एक विरोधी पक्ष आहेत. या सर्वांनाच समान संधी, कारण ज्या वेळेला देशाचं प्रतिनिधित्व करायला आणि या संबंध घडलेली माहिती ही जगापुढे ठेवायला ज्यावेळेला जात असतं त्यावेळेला देश एक संघ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेल्या संविधानाच्या माध्यमातून संसदीय लोकशाही प्रणालीमध्ये विरोधी पक्षाला सुद्धा त्या ठिकाणी सोबत घेण्याचं काम आज पंतप्रधान महोदयांनी त्या ठिकाणी केलं आहे.
केंद्र सरकारच्या सात जणांच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळात एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांचाही समावेश आहे. पाकिस्तान स्वतःला इस्लामिक राष्ट्र म्हणून जगासमोर सादर करतोय हे योग्य नाही. भारतात सुमारे वीस कोटी मुस्लिम राहतात. पाकिस्तानचा हा दावा मूर्खपणाचा आहे, हे जगाला सांगणंही महत्त्वाचं असल्याचं ओवेसी म्हणाले.
देश के हित में, जो देश में, जो मुल्क में पाकिस्तान और उनके स्पॉन्सर्ड टेररिस्ट की तरफ से जो हमारे मुल्क में आतंकवादी वाक़यात हो रहे हैं, तो ज़ाहिर है उस पर हम तमाम को जाकर उनको बताना पड़ेगा. और भी डिटेल मीटिंग होगी जाने से पहले हमारी, तो उसमें और डिटेल हमको बातें मालूम होंगी. मगर फिल वक्त तो मुझे लगता है कि हमको तो भारत का जो स्टैंड रहा है कि हम टेररिज्म के ख़िलाफ़ थे, क्योंकि टेररिज्म के हम विक्टिम रहे हैं और ख़ास तौर से एक पड़ोसी मुल्क बार बार हमारे मुल्क में आतंकवाद बोलिए, दहशतगर्दी को यहाँ पर प्रमोट करता है, सरपरस्ती करता है. तो ये उनको इन तमाम एक इम्पोर्टेंट काम है और इंशाअल्लाह मैं तो पूरी कोशिश करूँगा इस जिम्मेदारी को अच्छी तरह निभाने की.
जहाँ तक मुझे याद है, इससे पहले भी शायद पार्लियामेंट के हमले के बाद अटल बिहारी वाजपेयी साहब की हुकूमत में इसी तरह जब वो ऑपरेशन परिक्रमा रखा गया था, उस दौरान भी कुछ पार्लियामेंट्री डेलीगेशंस जो हैं वो कई मुल्कों में भेजे गए थे. तो आज भी बाकी जो अहम मुल्क हैं, इम्पोर्टेंट कंट्रीज़ हैं, उन्हें अपने मुल्क की, यहाँ हिंदुस्तान की जो बात है, हमारा जो मौक़िफ़ है, वो उनके सामने रखने का एक अच्छा मौका है. इसमें तमाम पार्टीज़ जो हैं, बड़ी पार्टीज़, उनके नुमाइंदे इन, इन डेलीगेशंस में होंगे और वहाँ जाके बात करेंगे.
केंद्र सरकारनं तयार केलेली ही पथकं अमेरिका, ब्रिटन, युएई, दक्षिण आफ्रिका आणि जपान यासारख्या देशांना भेट देणार आहेत. पाकिस्ताननं सर्वप्रथम पहलगाम हल्ला केला, त्यानंतर भारतानं केलेलं सिंदूर ऑपरेशन आणि पाकिस्तानशी युद्ध याबद्दलची माहिती या सगळ्या देशांना दिली जाणार आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची भूमिका आणखी कठोर आणि मजबूत केली जाणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.